आध्यात्मिक व सांस्कृतिक वारसा आहे, तो पुढे नेण्याचे काम वेदमूर्ती महेश दायमा करत असून पोलिसांनी केलेल्या कार्याची दखल घेऊन पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा सन्मान केल्यामुळे निश्चितच काम करण्यास ऊर्जा मिळेल असा विश्वास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी व्यक्त केला आहे. श्रीरामपूर येथे तेरा कोटी पंच्याहत्तर लाखाचे अंमली पदार्थांचा साठा तसेच तीस लाख किमतीचा गांजा पकडण्याची धडक कारवाई केल्याबद्दल गावकरी मंडळ व बेलापूर एनतपूर ग्रामस्थांच्या वतीने पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक रोजेस रोशन जाधव, दीपक मेढे, समाधान सोळुंके, हवालदार बाळासाहेब कोळपे, संपत बडे, अजित पठारे, आजीनाथ तांदळे, अकबर पठाण, रमेश रोकडे, कैलास झिने, रोहिदास ठोंबरे, सचिन दुकळे यांच्यासह वेदमूर्ती महेश दायमा यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले होते, तर बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी शरद नवले, सरपंच मीना साळवी, भास्कर खंडागळे, देविदास देसाई, रणजित श्रीकोड, विष्णुपंत डावरे, पुरुषोत्तम भराटे, दीपकसा क्षत्रिय, शांतीलाल हिरण आदींनी मनोगत व्यक्त केले. वेदमूर्ती महेश दायमा यांनी सत्काराबद्दल धन्यवाद दिले. बाळासाहेब दानी, मुश्ताक शेख, सुधीर तेलोरे, अरविंद साळवी, रावसाहेब अमुलिक, राज गुडे, गोपी दानी, दीपक क्षत्रिय, अजित शेख, महेश कुऱ्हे, बाबुराव पवार यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आलाय. कार्यक्रमास मीना दायमा, दिलीप दायमा, प्रेमा दायमा, विनायक जगताप, बाबूलाल पठाण, पोपट पवार, भाऊसाहेब तेलोरे, जमीर शेख, जमुलाल पठाण, रमेश कुमावत, सचिन मेहत्रे, सचिन देवरे, सिराज कुरेशी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन देविदास देसाई यांनी केले, तर अभिषेक खंडागळे यांनी आभार मानले.
सर्वांनी म्हणजे ते आता त्या दोन तीन व्यक्ती कोणत्या पद्धतीने आणि काय काम करत होते आता हे सांगून तुमच्या लक्षात येणार नाही, पण मला त्याची पुरेपूर जाणीव आणि यांनी साथ दिल्यामुळे त्या दोन ज्या कामगिऱ्या चांगल्या झाल्या त्या आमच्याकडून घडून आल्या आहे. बेलापूरला म्हणजे मी सुरुवातीपासून बघितलंय, जागरूक नागरिक म्हणून मी पाहत आलोय बेलापूरचे नागरिक, आणि आहे जागरूक, जागरूक आहे, सुशिक्षित आहे आणि वेळ प्रसंगी जिथं आमचं कुठेतरी कमी पडत असेल तर त्यांनी आपुलकीने आमचे कान पण धरलेले आणि ते पण आम्ही आमच्या कामाचा भाग म्हणूनच हे केलं की त्याच्यातून आपल्याला सुधारायला चान्स आहे याची आम्ही त्यावेळी दखल घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आमच्याकडून काहीतरी छोटी मोठी कामगिरी घडली तर त्याच हक्काने त्यांनी आमच्या पाठीवर तेवढा कौतुकाची थाप पण दिली, याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आपला म्हणजे मी सुरुवातीला आलो, महेश दायमाचा सत्कार आहे म्हणून मला समजलं, त्याची मूर्ती मी बघितल्यानंतर म्हटलं काहीतरी शालेय परीक्षेतलं यश असेल किंवा कुठेतरी एखाद्या क्रीडा क्षेत्रातलं किंवा काहीतरी यश असेल, परंतु ज्यावेळेस त्याचा परिचय करून दिला आणि त्याने मिळवलेले एक ज्ञान आणि एक एक पदवी ज्यावेळेस सांगितली तर म्हणजे आम्हाला सुद्धा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसलाय. बेलापूर गावचा आपल्या सांस्कृतिक वारसा आहे, आध्यात्मिक वारसा सुद्धा खूप समृद्ध आहे, जुनं गाव आहे आपलं, आणि अशा गावामध्ये जर एखाद्या लहान, आता त्याला लहान म्हणावं का नाही हा पण प्रश्न आहे, परंतु एखादी छोटा व्यक्ती जर आज एवढ्या मोठ्या याच्यावर हे करत असेल तर उद्या भविष्यात तो बेलापूरसाठीच नाही तर देशासाठी सुद्धा खूप मोठं काहीतरी आध्यात्मिक धार्मिक ज्ञान मिळवून देशाच्या याच्या विकासात किंवा देशाच्या संस्कृतीत तो हातभारच लावणार आहे. त्याला जे आता दादांनी मग काय सांगितलं की गावाला विसरू नको म्हणून, परंतु ज्यावेळी पंख मोठे होत जातात त्यावेळी त्याला उडान ही घ्यावीच लागते. घारीचं पण आपण ऐकलंय की ती आकाशात उडते, तिला बराचसा अंतर, तिचं पंख मोठा असल्यामुळे तिचं छोट्या ह्याच्यात तिचं कर्तृत्व सामावत नाही, तिला जा-, दूर दूर जावंच लागतं. म्हणून ती गावाला विसरती असं कोणी तुम्ही पण समजू नका. तो जिथं पण जाईल तिथं तो, तो शंभर टक्के गावाला विसरणारच आहे, विसरणार नाहीये. परंतु गावाचं नावच त्याच्याकडून उज्ज्वल होईल आणि त्याच्याकडून देशाची धर्माची चांगल्या पद्धतीने सेवा घडल अशी पण मी इथं अपेक्षा व्यक्त करतो. त्याला हे जे आज इथपर्यंत तो पोहोचला त्याच्या मातापित्यांचं त्याच्यात खूप मोठं योगदान आहे, आपल्या गावच्या पण सांस्कृतिक वारशाचं योगदान आहे. त्याबद्दल मी त्याच्या आईवडिलांना पण खूप खूप शुभेच्छा देतो, गावाला पण शुभेच्छा देतो. पोलिसांबद्दल जे सर्वांनी म्हणजे ते आता ते दोन तीन व्यक्ती कोणत्या पद्धतीने आणि काय काम करत होते आता हे सांगून तुमचं लक्षात येणार नाही, पण मला त्याची पुरेपूर जाणीव आणि यांनी साथ दिल्यामुळे त्या दोन ज्या कामगिऱ्या चांगल्या झाल्या या आमच्याकडून घडून आल्या आहे. बेलापूरला म्हणजे मी सुरुवातीपासून बघितलंय, जागरूक नागरिक म्हणून मी पाहत आलोय बेलापूरचे नागरिक, आणि आहे जागरूक, जागरूक आहे, सुशिक्षित आहे. आणि वेळ प्रसंगी जिथं आमचं कुठेतरी कमी पडत असेल तर त्यांनी आपुलकीने आमचे कान पण धरलेले आणि ते पण आम्ही आमच्या कामाचा भाग म्हणूनच हे केलं की त्याच्यातून आपल्याला सुधारायला चान्स आहे याची आम्ही त्यावेळी दखल घेतलेली आहे. आणि ज्यावेळेस आमच्याकडून काहीतरी छोटी मोठी कामगिरी घडली तर त्याच हक्काने त्यांनी आमच्या पाठीवर तेवढा कौतुकाची थाप पण दिली, याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आपला म्हणजे मी सुरुवातीला आलो, महेश दायमाचा सत्कार आहे म्हणून मला समजलं, त्याची मूर्ती मी बघितल्यानंतर म्हटलं काहीतरी शालेय परीक्षेतलं यश असेल किंवा कुठेतरी एखाद्या क्रीडा क्षेत्रातलं किंवा काहीतरी यश असेल, परंतु ज्यावेळेस त्याचा परिचय करून दिला आणि त्याने मिळवलेले एक ज्ञान आणि एक एक पदवी ज्यावेळेस सांगितली तर म्हणजे आम्हाला सुद्धा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. बेलापूर गावचा आपल्या सांस्कृतिक वारसा आहे, आध्यात्मिक वारसा सुद्धा खूप समृद्ध आहे, जुनं गाव आहे आपलं. आणि अशा गावामध्ये जर एखाद्या लहान, आता त्याला लहान म्हणावं का नाही हा पण प्रश्न आहे, परंतु एखादी छोटा व्यक्ती जर आज एवढ्या मोठ्या याच्यावर हे करत असेल तर उद्या भविष्यात तो बेलापूरसाठीच नाही तर देशासाठी सुद्धा खूप मोठं काहीतरी आध्यात्मिक धार्मिक ज्ञान मिळवून देशाच्या याच्या विकासात किंवा देशाच्या संस्कृतीत तो हातभारच लावणार आहे. त्याला जे आता दादांनी मग काय सांगितलं की गावाला विसरू नको म्हणून, परंतु ज्यावेळी पंख मोठे होत जातात त्यावेळी त्याला उडान ही घ्यावीच लागते. घारीचं पण आपण ऐकलंय की ती आकाशात उडते, तिला बराचसा अंतर, तिचं पंख मोठा असल्यामुळं तिचं छोट्या ह्याच्यात तिचं कर्तृत्व सामावत नाही, तिला दूर दूर जावंच लागतं. म्हणून ती गावाला विसरती असं तुम्ही तुम्ही पण समजू नका. तो जिथं पण जाईल तिथं तो तो शंभर टक्के गावाला विसरणारच आहे, विसरणार नाहीये. परंतु गावाचं नावच त्याच्याकडून उज्ज्वल होईल आणि त्याच्याकडून देशाची, धर्माची चांगल्या पद्धतीने सेवा घडल अशी पण मी इथं अपेक्षा व्यक्त करतो. त्याला हे जे आज इथपर्यंत तो पोहोचला, त्याच्या मातापित्यांचं त्याच्यात खूप मोठं योगदान आहे, आपल्या गावचा पण सांस्कृतिक वारशाचं योगदान आहे. त्याबद्दल मी त्याच्या आईवडिलांना पण खूप खूप शुभेच्छा देतो, गावाला पण शुभेच्छा देतो. पोलीस.
आता गोविंदगिरीजी महाराज म्हणतात, देशाचे पंतप्रधान असतील, राष्ट्रपती असतील किंवा खूप मोठ्या अध्यात्माच्या बाबतीत गोविंदगिरी गिरीजी महाराजांनी बेलापूरचं नाव हे उज्ज्वल केलेलं आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून महेश, मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसं महेशचं भविष्य खूप उज्ज्वल आहे. शुद्ध बीजा रोटी फळे रसावर भोगवती. दायमाजीच्या कुटुंबामध्ये त्यांनी जन्म घेतला आणि आपल्या गावचं रोशन निश्चितपणाने करणार आहे. रणजित शेट्टी सांगितलं त्याप्रमाणे आपण मोठा हो पण गावाला विसरू नको आणि गावाच्या या मातीमध्ये आपण जन्मलेलो आहे, या मातीचं आपण काहीतरी देणं लागतो. ही भावना आपल्या हृदयामध्ये कायम तू ठेव, तू खूप मोठा होशील. रणजित शेट्टी सांगितलं साहेब खरं आहे, या गावाने ज्याचा ज्याचा सत्कार केला किंवा चांगल्या गुणांच्या पाठीमागे गाव नेहमी असतं. गावात अनेक राजकीय विचाराची लोक आहेत, परंतु गाव हे राजकीय विचार बाजूला ठेवून चांगल्या लोकांच्या पाठीमागे उभा राहण्याचा या गावाच्या लोकांचा काय सातत्याने प्रयत्न असतो. खरं तर आपला सत्कार ठेवण्याचा प्रयोजन असं आहे का ग्रामीण भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई मला वाटतं महाराष्ट्रामध्ये नाशिक भागामध्ये नाही तर पोलिसांनी खूप अतिशय मोलाची आणि महत्वाची कामगिरी पार पाडलेली आहे. देशमुख साहेब आपल्या सगळ्या टीमनी याच्यासाठी अथक परिश्रम घेऊन आमच्या ग्रामीण भागातील जो तरुण आहे हा व्यसनाच्या विळख्यात अडकण्यापासून आपण वाचवलेले अनेक, कारण ड्रग्जचं प्रमाण शहरामध्ये आपण ऐकतो, परंतु हे ग्रामीण भागापर्यंत पोहोचलं हे आपल्या कारवाईमुळं आम्हा सर्वांना ज्ञात झालेलं आहे. आता पालकांची आणि समाजाची याच्याकडं अतिशय बारकाईने बघण्याची आणि आपल्या पाल्यावर किंवा आपल्या कुटुंबातील मुलं किंवा आपल्या गावातील आपली जबाबदारी सगळ्यांची तर आपण ह्या व्यसनापासून कसं दूर राहिलं पाहिजे. आणि एवढी मोठी कामगिरी केली, समाजापुढं ही कामगिरी आली पाहिजे. शासन दखल घेईल, तुमची डिपार्टमेंट तुम्हाला पदक.
Uttar Maharashtra News Network साठी देविदास देसाई, बेलापूर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.